मोबाईल आहे, याचा वापर सतर्कतेने करा आणि कुठल्याही परिस्थितीत याला बळी पडू नका. याच भावनेतून तुमच्या कुटुंबाला, समाजाला, सगळ्यांना याच्याप्रती सजग करा आणि खूप चांगलं धावा. I wish you good luck again and best wishes for this marathon.
धन्यवाद मॅडम. यानंतर अ, सन्मान्य श्री राहुल सर यांना विनंती करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात.
सर्व लातूर लातूरकरांना खूप खूप अ, नमस्कार. आजच्या या सायबर सुरक्षेचा जो पोलिसांचा हा उपक्रम आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आप स- सर्वांचा खूप खूप अभिनंदन. हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे, कारण अ, सायबर सिक्युरिटी जो आहे तो एक अ, असा मुद्दा आहे जो वर्षानुवर्ष त्याचं महत्त्व वाढून जा, अ, अ, जात आहे. अ, मागच्या अ, काही वर्षात याचा जो सायबर क्राईमचा जो व्याप आहे ते खूप वाढून गेला आहे आणि आता एक कॉमन माणूस सुद्धा यावरून अफेक्ट होत आहे. आणि अ, आपल्या सर्वांना असं वाटत आहे की आपण शिक्षित आहे, सायबर लिटरेट आहे, परंतु मला वाटते की अ, चूक कोणाशीही होऊ शकते, कारण टेक्नॉलॉजी सोबत सायबर क्राईमचे जे पद्धत आहे तो सुद्धा अ, ब- बदल होऊन गेलेली आहे आणि आता सायबर अटॅक्स खूप कॉम्प्लेक्स झालेले आहेत. तरी मी आशा करतो की आ- आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांमध्ये एक नवीन जागरूकता येणार आहे. ओ टी पी आणि फिशिंगचा जो वेब फिशिंगचा जो प्रकरण आहे त्यामध्ये सर्वांनी खूप जागरूकता घ्यावी आणि मी आशा करतो की आजच्या या माध्यमातून आपण फिटनेस आणि सायबर सिक्युरिटी दोन्ही या महत्त्वाचे टॉपिक्सवर आपण एक अ, नवीन भार येणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अ, चला सगळे तयार आहेत. यानंतर खरं म्हणजे ज्यांची संकल्पना ही राहिलेली आहे की लातूरमध्ये पोलीस प्रशासनाच्या वतीने या मॅरेथॉनचे आयोजन व्हायला पाहिजे, ते सन्मान्य श्री सोमायाजी मुंडे साहेब आपल्याला शुभेच्छा देणार आहेत. सर्वांचं लक्ष इकडं प्लीज.
लातूरकर, हाऊज the जोश? काय थंड झाले वाटतं. How is the जोश? How is the जोश? चलो, व्हेरी गुड. आपली लातूर पोलीस मॅरेथॉनची ही दुसरी आवृत्ती आहे आणि जो प्रतिसाद आम्हाला इथं भेटलेला आहे ते खरंच लातूरकरांची जी संस्कृती इथं जोपासलेली आहे त्याचं एक हे प्रतीक आहे. मागच्या डिसेंबरपासून अनेक जणांचे मेसेज, अनेक जणांचे फोन, अनेक जणांनी रस्त्यात अडवून आम्हाला विचारलं की तुमची मॅरेथॉन कधी?
मागच्या वर्षीची थीम आपण एक धाव व्यसनमुक्तीसाठी ठेवली होती आणि या वर्षीची आपली थीम जी आहे ती एक धाव सायबर सुरक्षतेसाठी आहे. सायबर सुरक्षता फार महत्वाची आहे. आपण ज्यावेळेस आपल्या ओ टी पी, आपल्या बँक अकाउंट बाबत ज्यावेळेस आपण गाफील राहतो, ते बेसिकली आपल्या कपाटाची, आपल्या लॉकरची किल्ली दुसऱ्याला देण्यालायक आहे. त्यामुळे त्याबाबत थोडीशी जनजागृती व्हावी यासाठी हा उपक्रम आपण राबवलेला आहे. तुमचे जे टी शर्ट्स प्रिंटेड आहेत त्याच्यावर एखादा तुमच्यासोबत सायबर गुन्हा झाला तर त्यासोबत काय करायला पाहिजे, कुठे हेल्प मागायला पाहिजे, हे सगळं तुमच्या टी शर्टवर प्रिंटेड आहे. त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि पुढच्या काळामध्ये जरी एक टक्का जरी आपल्याकडे सायबर क्राईम कुठे टळण्यामध्ये आम्हाला मदत झाली तर नक्कीच हा उपक्रम आपल्याला सफल झालेला आहे याची आम्हाला खात्री आहे. जो प्रतिसाद इथे भेटलेला आहे तो एकदम सुंदर आहे. त्याच प्रतिसादाने, त्याच उत्साहाने, त्या जोशमध्येच पूर्ण आपल्याला हा मॅरेथॉन कंप्लीट करायचा आहे. जास्त स्वतःला एक्झर्ट करू नका. काही चॅम्पियन्स इथं आलेले आहेत, बाहेरून आलेले आहेत, ते फार एक्सपर्ट आहेत, त्यामुळे त्यांच्याशी कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नका. आपल्या पेसने आपल्या पेसने मॅरेथॉन कंप्लीट करा. मेडिकल हेल्प तुमच्यासाठी वेळ वेळोवेळी इथं प्रत्येक ठिकाणी आपण ठेवलेले आहेत. वॉटरचं कन्झम्पशन करा, ओ आर एस पॅकेटचं कन्झम्पशन करा, ते पण आपण ग्राउंडवर ठेवलेलो आहोत. मी जास्त तुम्हाला अजून थंड करणार नाही, वॉर्मअप करायचं आहे. दहा मिनिटामध्ये दहा किलोमीटर सुरू होणार आहे. तयार आहेत? चलो, very good, all the best.